नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण घरगुती पद्धतीने असा मस्त सुपर सॉफ्ट जाळीदार छान असा कस्टर्ड केक कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर फक्त एक कप मैदा आणि अर्धा कप रव्याचा वापर करून आपण हा कस्टर्ड केक कसा तयार करायचा ते बघूया. केक तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. तर इथे मी जाड बुडाच्या कढईमध्ये एक वाटी मीठ घातलेलं आहे आणि ही कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. तर हे जे मीठ आहे ते मी यापूर्वी दोन तीन वेळा वापरलेलं आहे, त्यामुळे मिठाचा रंग चेंज झालेला आहे. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये स्टँडसुद्धा मी ठेवून देते आहे. त्यानंतर आता या कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि ही कढई आपल्याला दहा पंधरा मिनिटं प्रीहीट करायला ठेवायची आहे. तर कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये केक तयार करणार आहोत ते भांडंसुद्धा व्यवस्थित बटर पेपर किंवा तूप लावून ग्रीस करून तयार ठेवायचं आहे, म्हणजे वेळेवर घाई होत नाही. तर इथे मी एक हा केकचा डबा घेतलेला आहे, याला तूप लावून असा बटर पेपर लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही फक्त तूप लावून त्यावर मैदा डस्ट करून सुद्धा असा डबा तयार करू शकता. आता हा तयार करून घेतलेला डबा साईडला ठेवते. केकसाठी बॅटर तयार करायचा आहे, त्यासाठी इथे मी सर्वात आधी दूध घेतलं. तर इथे हे दूध रूम टेम्परेचरवरचंच आहे, खूप जास्त गार किंवा खूप जास्त गरम नाही. आता यामध्ये दोन चमचे मी कस्टर्ड पावडर ॲड करते आहे. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे कॉर्नफ्लोअर घातलं तरी चालेल. आता इथे ही जी कस्टर्ड पावडर मी वापरली ही व्हॅनिला फ्लेवरची आहे, त्यामुळे मी इथे इसेन्स वापरणार नाही. आणि ज्या कपाने मोजून मी इथे दूध घेतलेलं आहे त्याच कपाने मोजून अर्धा कप एवढं मी इथे रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे. त्यानंतर ताज्या दुधावरची साय आहे, तर इथे साय वापरत असताना ती शक्यतो फ्रेश वापरा, साठवून ठेवलेली फार जास्त जुनी साय वापरू नका, त्यामुळे केकची चव खराब होऊ शकते आणि केकसुद्धा आंबट होऊ शकतो. आपण फ्रीजमध्ये जी लोण्यासाठी साय जमा करतो, साठवून ठेवतो, ती साठवलेली साय वापरायची नाही. तर इथे अगदी ताज्या दुधावरची ही साय मी घेतलेली आहे. साय जर वापरायची नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे, दोन मोठे चमचे मिल्क पावडर वापरू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घेतल्यानंतर आता यामध्ये एक कप एवढी मी पिठी साखर ॲड करते आहे. ज्या कपाने मोजून मी दूध घेतलेलं आहे त्याच कपाने मोजून अगदी सर्व साहित्य मी इथे वापरलेलं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी अधिक करू शकता. घेतलेल्या सर्व साहित्याचं जे योग्य प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यानंतर इथे मी दोन तीन ड्रॉप्स हे येलो फूड कलरचे वापरलेले आहे. तेवढा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तो शूट करता आला नाही, त्यासाठी मनापासून माफी मागते.
आता इथे अर्धा कप एवढा मी रवा घेतलेला आहे. तर हा रवा अगदी बारीक आहे, झिरो नंबरचा रवा मी इथे वापरते आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून तो रवा इथे वापरू शकता. आता हा रवा गुठळी न होऊ देता अगदी छान असा आपल्याला रवा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मिक्स करत असताना तुम्ही इथे सुरुवातीला पाहू शकता बॅटर खूप जास्त पातळ आहे. हे बॅटर आपल्याला दहा मिनिटांसाठी ठेवायचं आहे बाजूला. तर दहा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही इथे बॅटर पाहू शकता थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये मैदा घालायचा आहे. तर मैदा आपण चाळून वापरणार आहोत, त्यासाठी इथे चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये हा एक कप मैदा मी घेतलेला आहे. मैदा कपामध्ये भरत असताना तो खूप जास्त दाबून किंवा खूप जास्त हलका मी भरलेला नाही. आता यामध्ये एक चमचा मी बेकिंग पावडर घातलेला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातला. त्यानंतर पाव चमचा इथे थोडं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व जे वस्तू आपण साहित्य घेतलेलं आहे हे चाळून घेणार आहोत. तर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा योग्य प्रमाणात घालायचा आहे, कारण दोघंही वस्तू खूप जास्त प्रमाणात झाल्या तर केक व्यवस्थित फुलत नाही, तो वर फाटतो किंवा त्याला तडा जातात, भेगा पडतात आणि थोडा तो हार्ड होतो. त्यासाठी योग्य प्रमाणात सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता मैदा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी टुटी फ्रुटी ॲड करणार आहे. तर इथे एक मोठा चमचा भरून साधारण मी टुटी फ्रुटी घेतली. यातली थोडी टुटी फ्रुटी आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. तर जर तुम्हाला टुटी फ्रुटी वापरायची नसेल तर तुम्ही इथे ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता किंवा काही न वापरताना सुद्धा हा केक तेवढाच चविष्ट होतो. त्यानंतर इथे दोन चमचे भरून मी हे केक स्प्रिंकल घेतलेले आहे, जे आपण डेकोरेशनसाठी केकवर स्प्रिंकल वापरतो ते मी इथे घेतलेले आहे. आता अगदी हलक्या हाताने हे जे स्प्रिंकल आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे, खूप जास्त फेटू नका, नाहीतर हे जे स्प्रिंकल आहे ते तुटून जातील आणि त्याचा रंग हवा तसा केकमध्ये येणार नाही. आता अजिबात उशीर न करताना तयार झालेलं हे केकचं बॅटर लगेच या डब्यामध्ये घालायचं आहे, जो आपण आधीच ग्रीस करून ठेवलेला होता. आणि दोन तीन वेळा असं टॅप करायचं, म्हणजे यात जर हवा असेल, जे बबल्स असतील एअर बबल, ते निघून जातील. आणि यावर डेकोरेशनसाठी टुटी फ्रुटी आणि हे जे स्प्रिंकल आहे ते मी ॲड करते आहे. आणि आता हा केकचा जो डबा आहे तो आपण प्रीहीट कढईमध्ये ठेवणार आहोत. तर कढई आपण आधीच प्रीहीट करून ठेवलेली होती किंवा करायला ठेवलेली होती. आता यामध्ये हा डबा मी ठेवते आहे. तर आता इथे गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, केक झाकून ठेवायचा आहे आणि पस्तीस ते चाळीस मिनिटं अगदी मंद आचेवर आपल्याला हा केक शिजू द्यायचा आहे. मध्ये मध्ये खूप जास्त वेळा हे झाकण काढायचं नाही, नाहीतर केक हवा तसा फुलत नाही, तो मध्ये बसतो आणि केक खराब होतो. आता इथे बरोबर चाळीस मिनिटं झालेली आहे, अगदी मंद आचेवर मी हा केक शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये अशी सुरी घालून पाहायची, अगदी बरोबर सरळ उभी आहे सुरी, आडवी पडत नाही आणि बाहेर ती क्लीन निघालेली आहे, म्हणजे समजायचं की केक अगदी छान असा शिजलेला आहे.
त्यानंतर तुम्हाला अजून दाखवते, केकच्या कडा तुम्ही पाहू शकता भांड्यापासून पूर्णपणे वेगळ्या झालेल्या आहेत, सुटलेल्या आहेत. म्हणजे केक इथे छान तयार झालेला आहे, शिजलेला आहे. तर अगदी घरगुती पद्धतीने आपण हा कढईमध्ये असा मस्त सुपर सॉफ्ट स्पॉन्ज केक तयार केलेला आहे. आता हे जे भांडं आहे हे गरम गरम असतानाच केक डिमोल्ड करायचं नाही. दहा पंधरा मिनटं केक थोडा गार झाल्यानंतर मी आता हा केक एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर गरम गरम केक जर तुम्ही काढला तर तो तुटतो आणि हवा तसा व्यवस्थित निघत नाही आणि केलेली सर्व मेहनत जी आहे ती वाया जाते. आता जे बटर पेपर लावलेलं होतं ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे आणि अगदी मस्त super soft sponge cake bakery style, बेकरीपेक्षाही खूप छान असा तुम्ही इझिली घरच्या घरी तयार करू शकता. हवा तेव्हा मुलांना बनवून हा देऊ शकता. हा केक कट केल्यानंतर याचे पीसेस तुम्ही हवाबंद डब्यामध्ये आठ दिवसापर्यंत फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, परंतु आठ दिवस तो केक राहतच नाही आणि असा मस्त कलरफुल हा केक बनवून तयार झालेला आहे. एक पीस तुम्हाला कट करून दाखवलेला आहे आणि अगदी जवळून तुम्हाला त्याचं टेक्स्चर दाखवते, किती छान असा हा केक तयार झाला आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशा छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अशा छान रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.